बाभुळगाव तालुक्यातील आसेगाव येथील महिला भजन मंडळ शिर्डी दर्शनासाठी जात असताना त्यांच्या वाहनाला भीषण अपघात झाला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू तर 4 महिला गंभीररित्या, 5 जण जखमी झाले. ही गंभीर घटना समृध्दी महामार्गावर बुलढाणाजवळील दुसर बीड येथे घडली. क्रुझर वाहनाचा टायर फुटल्याने ही घटना घडल्याचे सांगण्यात येत आहे. मोतीराम भिकूजी बोरकर व विद्या देवीदास सावळे राहणार आसेगाव देवी असे मृतक दोघांची नावे आहे. तर कमला भास्कर जाधव, छाया चव्हाण, सुशीला गानार, ज्योती राऊत, मीरा राऊत, सिंधू राऊत, मीरा गोटफोडे, हिमांशू खोडे, बेबीबाई गेलोत, संतोष साखरकर, प्रतिभा वागाडे, भावना राऊत असे जखमींची नावे आहेत. तालुक्यातील आसेगाव देवी येथील महिला भजन मंडळाच्या काही महिला व 2 पुरुष 8 मार्चला शिर्डी येथे साई दर्शनासाठी क्रुझर वाहनाने 4 वाजताच्या सुमारास निघाले. यावेळी वाहनात 12 प्रवासी प्रवास करीत होते. दरम्यान समृद्धी महामार्गावर मुंबई कॉरिडॉर चॅनल नंबर 344 वर बुलढाणाजवळील दुसरे बीड येथे सकाळी 7:30 वाजताच्या सुमारास त्यांच्या वाहनाचा अचानक टायर फुटला. त्यामुळे क्रुझर वाहन पलटी झाले. या अपघातात वाहनातील विद्याबाई सावळे व मोतीराम बोरकर यांचा जागीच मृत्यू झाला, तर 10 प्रवासी जखमी झाले असून 4 जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती आहे. घटनेनंतर जखमी प्रवाशांना समृद्धी महामार्गाच्या रुग्णवाहिकेद्वारे जालना येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. या घटनेमुळे आसेगाव देवी गावावर शोककळा पसरली.